नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे घरातलं ऑफिस मनातलं गाव. तर अशा युनिक आणि हटके चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर नक नुकतीच मी माझ्या मनातल्या गावामध्ये पोचलेली होती आणि माझ्या माणसांना भेटून मला खूप भारी वाटलेलं होतं. खूप म्हणजे खूप दिवसातून भेटलेली होती, त्याच्यामुळं मला छान वाटलेलं होतं. आणि इथे ना डोंगराची भाजी आणलेली होती. डोंगराची भाजी म्हणजे आपल्या पावसाळ्यामध्ये ती चाई चाईची भाजी, शेवळ वगैरे भाज्या वगैरे येतात ना, तर त्या चाईच्या भाजीलाच नंतर ते मोहर येतो, तर त्याची त्याची पण भाजी बनवली जाते. तर मग ते मी स्वच्छ करत बसलेली होती, स्वच्छ म्हणजे निवडत बसलेली होती, त्याचं ते घाण कचरा वगैरे किंवा पानं वगैरे ते काढत बसलेली होती. आणि त्याची भाजी पण खूप छान लागते, मी खाल्लेली होती. आणि भरपूर सारा मोहर वगैरे आणलेला होता, तर मग ते स्वच्छ करायचं काम वगैरे चाललेलं होतं माझं. आणि इथं माझी भाची पण आलेली होती, म्हणजे माझ्या चुलत भावाची मुलगी, तर ती मला भाचीच लागते. तर तिच्यासोबत पण गप्पा चालू होत्या आणि ती माझ्याशी खूप म्हणजे अशी गोड गोड बोलते, तर ते मला ऐकायला पण भारी वाटत होतं आणि तिच्याशी बोलायला पण भारी वाटत होतं. तर म्हणजे लहान पोरांसोबत बोलायची उत्सुकता, त्यांचं बोलणं, बोबडं बोलणं ऐकणं वगैरे, आणि त्यांना पण भारी वाटतं. आणि अजून एक दुसरी भाची आहे, तिची ती हिच्यापेक्षा छोटी आहे, ती तर अजून भारीच बोलते माझ्याशी. आणि चालू होतं आमच्या गप्पा वगैरे. तर तू तुम्ही बघा ती माझ्याशी कशी बोलते, काय बोलते, तर तिच्या बोबड्या बोलाने कसं बोलते, तर ते ऐकत ऐकतच राहावं वाटतं. तर बघा कंटिन्यू.
कितीला जाते ग?
तिला नाव सांगायला आता कशी बरी सांगते.
येतं नाव सांग मला.
हं?
नाव सांगून दाखव ना.
ए बी सी डी बी म्हणत ती.
हां, येतं दाख सांग सांग बरं कशी नाव सांगते.
खुशी हेमंत बागुल, मुक्काम बेलपाडा, पोस्ट गाव, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, इयत्ता अंगणवाडी.
हां, A B A B C D B सांगते.
A B C D पण सांग.
कशी सांग बरं.
A B C D E F G A A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
इकडे इकडे. हं. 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 आणि प- परत एकदा नाव सांग बरं. परत एकदा नाव सांग बरं.
Khushi Hemant Bagul, मुक्काम खुशी हेमंत बागुल, मुक्काम बेनेफार, पोस्ट देस, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, इयत्ता अंगणवाडी.
इकडे बघून सांग ना. हं. हं. गाणे कसे म्हणते ग? तुमच्या अंगणवाडीला गाणे पण शिकवता?
नाही.
क तू तर लय भारी सांगते ग.
डब्ल्यू डब्ल्यू काय?
तू तर ते ग एक कोणतं गाणे आहे, अं, लोण्याचा गोळा, ते कसं ग?
हं?
ते कसं सांगते लोण्याचा गोळा?
त्याच्या पुढून
ते काढू नको ना इकडं, ते गाणं सांग ना.
हां हां ते गाणं सांग, ते जाऊ दे, गाणं सांग, कसं सांगते ते?
रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
इकडे इकडे अशी करून सांग. हां,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा होडा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते.
अजून दुसरं दुसरं
कसं
दुसरं गाणं सांग अजून.
मी सांगितलं तसं.
हां, इकडं बघून सांग. हां, दुसरं सांग.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
हं.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते.
हं, मस्त सांगते, शाबास, मस्त. खुशी लय हुशार आहे ग, आहे ना?
हम्म.
हां, असं <clears throat> आता दुसरं गाणं सांग बरं. ड्रेस तर उभी राह बरं, ड्रेस कसा छान दिसतो. ड्रेस तर लय मस्त आहे ग.
नीट मान करा अशी.
कोणी घेतला ग?
हम्म.
कोणी घेतला? लय मस्त आहे ड्रेस ग. तरी तुलाही घेतला का ग? तुलाच घेतला?
हम्म.
तुला आवडला का मग हा ड्रेस?
हम्म.
मस्त.
अजून अजून एक अशी पेन घेतली.
अजून एक अशी घेतली आणि त्याच्यावर शर्ट बी घेतला का ग?
हम्म.
टी शर्ट पॅन्टच घेतली, पण मस्तच दिसतो ग.
हा.
गाणी बरे सांगते ना वा. ते
मस्त दिसते. आणि ह्या बांगड्या कोणी घेतल्या ग?
बुंदाच्या आईने.
बुंदाट्याच्या आईने.
हम्म.
हां, भारी ग, मस्त मस्त ड्रेस.
मग
खुशीचा ड्रेस बी मस्त आहे. खुशी लय हुशार आहे ग,
लय हुशार आहे हो.
लय हुशार आहे ग खुशी.
यायचं काहीतरी आहे.
हां, ड्रेस लय मस्त आहे ग. उभी राह ना, उभी राह ना. लय मस्त आहे खुशीचा ड्रेस.
पायापर्यंत येतो.
पा मग तेवढाच पाहिजे ना, एवढाच राहतो. तुम्हाला शाळेचा ड्रेस आहे का ग? कसा आहे ग?
शाळेची पेन बी आहे, ती भाषा किती राहते त्याच्यावर नी
हां, मग शाळेचा ड्रेस, शाळेत जायला शाळेचा ड्रेस घालते.
हा.
आणि तू कितवीला जाते ग? कितवीला जाते?
किती नाही.
कितवीलाच नाही, बालवाडीत जाते ना?
अंगणवाडी.
अंगणवाडीत.
अंगणवाडीत जाते. हम्म, मस्त हुशार हुशार आहे, हुशार हुशार आहे. नको काढू ते.
खाली बस.
हुशार हुशार आहे रितू, खूप हुशार आहे ना ना.
ही डोंगराची भाजी आहे.
हां, डोंगराची. आणि रितू पण शाळेत येते का ग? रितू नाही येत? रितूला नाव सांगता येतं का ग?
नाही.
नाही येत. आणि तुझ्या शाळेत कोण मैत्रीण आहे ग?
कोणीच नाही बैरवली.
आणि ती सिद्धू
शी शिदू काही दुसऱ्या शाळेत आहे.
दुसऱ्या शाळेत गेली कधी ग?
हम्म.
ये.
आता.
हां.
हम्म, आता.
रितू ये ये.
ती बाई रितू पण आली.
आता कशी निवडायची राहते?
अशीच ग, अशी अशी ते काळ काळ असलं ती ती बाई रितू ये ये.
कशी?
बापरे.
काळ काळ.
हं.
तिला सांग चड्डी कोणाची भारी आहे?
ए, चड्डी कोणाशी घात घातली ग तुझी?
माझी.
कोण कोणाची भारी आहे असं सांग ना.
हं?
चड्डी कोणाची भारी आहे?
कोणाची चड्डी भारी आहे ग, रितूची का खुशीची?
मा- माझी.
हं?
माझी.
हं?
माझी.
दिसत का?
फोटो काय?
बारी.
कोण आहे ग? हं? कोण आहे? हं? त्यांना का नवल वाटलं ना. काय कोण आहे ग? रितू आहे ना?
हम्म.
ना रि एक कोण आहे ग खुशी?
मी कोण आहे?
हम्म.
ही कोण आहे ग?
नाही वा.
ती मला दीदी सांगते.
ती ओढणी पांघरेल ती कोण आहे?
ती ओढणी पांघरेल ती कोण आहे ग?
आत्ते.
आत्या?
हम्म.
कोणती ग?
हम्म.
कोणती आत्या आहे? ए, तू वैशू आत्याला फोन लावत होती पण तिचा फोनच लागला नाही अगं. ती बी येणार होती.
ती येणार ती.
हां, तिला बी यायचं होतं, तिचा फोनच नाही, फोनच बंद आहे ग तिचा.
फोनच बंद आहे.
हां, तू वैशू आत्याशी बोललेली का ग?
नाही.
हं?
लागलाच नव्हता ना पण फोन.
तिचा फोनच लागत नाही.
अशी बारीक किती.
हं. हं.
दारा टाकेल ना ते.
काळे काळे निवडून घ्यायचे.
हां, काळे काळे निवडून घ्यायचे असे दांडकं दुंडकं.
नामक गुंक.
हं. ते बाबा आवाज देतात बघ.
आणि तिकडं आहे.
काय आंटीकडे आहे? मोबाईल विचारू राहिले. आंटीकडे काय मोबाईल आहे?
<laughs>
तिकडे मोबाईल कुठे ठेवून आलीस तू?
ती तिला वाटलं मी तू कोणाकडे आहे असं.
ना हो, मोबाईल कुठे ठेवला खुशी?
ए या आवाज.
लाईट पळ पळ करते.
हं. ए मी
लाली लाईट पळ पळ
मोबाईल कुठे ठेवला?
कोणाची पॅन्ट आहे ग?
म्हणजे
मोबाईल कुठे
तुझी?
कर बंद बी लाईट पला
ठेवला?
गडी.
पला कर.
बाबांना सांग मग तिथंच ठेवला असं सांग.
तिथंच ठेवलाय.
तिथंच ठेवलं आहे.
पॅन्ट मस्त मस्त आहे रितूची ग, आहे ना?
खुशीची छान दिसते, रितूची नाही छान दिसत ना ग रितू. तोंड बयाला का?
हे शिकायला निघून घेते.
हम्म हा
मला सापडूनच
इथून बस दिसत नाही तू.
ए रितू दिसतच नाही. ये इकडे ये. ती पण तिला पाहायचं. कोण आहे ग? हं? कोण उभी राहिली? रितू ना? बापरे, खुशी मस्त मस्त गाणे सांगते ग, आहे ना?
माझं सांगायला
हं?
खुशी नाव सांग ना तुझा.
माझं सांगायला
हेमंत बागू, मुक्काम बेलपाडा, पोस्ट रेसगाव, तालुका खड, जिल्हा नाशिक, येथा अंगणवाडी.
हम्म, बापरे.
ए बी सी डी म्हण ना.
ये
A B A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
बापरे, भारी भारी ग. खुशीचा मला तर ड्रेसच भरपूर आवडला. हं.
आता गाणं सांगायला.
ही तिला हिला सांगितलं ना तर ही सांगते माझा बी सांगा. हे रितूचा बी मस्त आहे ग, रितूचा बी मस्त आहे, पण खुशीचा जास्तच भारी आहे.
रितूचा जास्त भारी आहे सांग.
रितूचा जास्तच भारी आहे ग. राग पाहिली.
ती यशोदीचा गाणा, यशोदीचा कसं आहे ती सांगायला तिला काना.
कोणतं ग खुशी,
इथं दिसत
कोणतं?
कोणतं
हं?
कोणतं कोण
काय ते काना काना ना.
मुलाचं नाव रे काना माझ्या मना.
हा हा.
वर ते तोंड करून सांग ना. हं.
मुलाचं नाव ठरे काना माझ्या मनास, तुझ्यासाठी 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 तवारे रा
हं. भारी भारी. ते पाण्याला जाते तर त्याचाच भारी आहे जास्त, आहे ना?
पाना.
ना <laughs>
रितू पण म्हण ना.
अरे तुला येतं का ग? हं?
तिला नाचरेच मोरा म्हणता येतं.
तिला सांगायला.
हं, सांग बरं रितू मग. इकडे ये, इकडे. हं, इकडे ये. हां सांग. हां
हं, नाच.
मोठ्यानं सांग ना. हं.
आंब्याच्या बनात, आंब्याच्या बनात असा म्हण ना.
<laughs>
तिची आज बोली भाषा उठत नाही.
काळ काळच घ्यायचं.
हम्म. झाला आता. हम्म. मस्त मस्त. रितू पण छान गाणं सांगते ग ना.
इकडे ये.
ए, पाठीमागं काय लागलं बुरक बुरक ग?
किती पाय
नाही भीतीचा.
सु लागली.
गेली गेली ग.
केली केली.
हम्म.
खुशी आज झोपली होती का?
काय ग?
नाही.
मग तुझी आता सिद्धू गेली, मग मैत्रीण कोण आहे ग?
बरं.
भडवी.
भैरवी.
पहिलं बी घरीच आहे.
भैरवी भैरवी बी शाळेत येते का मग? हं?
हा.
आधी सिद्धू पकी मैत्रीण होती ना, ती कुठल्या शाळेत गेली ग?
आज गुरु आहे.
दुसऱ्या दुसऱ्या
हं?
आज गुरु आहे, आज कोण कोण.
बोया शाळेत, बोया शाळेत.
भोये सरांच्या शाळेत.
कोणत्या भोये सरांच्या शाळेत ग?
अंगण अंगणवाडीत आहे ते ते तिकडं.
झडपीला.
मराठी शाळेत ग. हं. ती कितवीला गेली ग सिद्धू?
पाचवीला आता.
पाचवी.
पहिलीला हो.
पहिलीला वा.
पहिलीला.
हम्म.
हां.
गुरु पण पहिलीला गेला ना?
कोण गुरु?
तो वरला तिला विचारतो.
चिदंबर.
कोण गुरु ग?
वरला.
व
तो वरच्या घरचा दावले मामाचा.
वरचे.
तो बी गुरुला ओळखते का ग?
हम्म.
तुम्ही सोबत येता का मग? हं?
गुरु एकटा शेतो.
एकटाच येतो? आणि तुम्ही तुम्ही कोण कोण जाता मग?
अरे, असं करायचं राहतं का चालू मग?
हं. हां, असं राहतं. तू मामाच्या गावाला कधी गेली ती काल दी? मग काय काय केलं ग तिकडं? हं?
काही नाही, जेवण.
हं?
जेवण.
जेवण केलं? मग किती दिवस होती ग?
आठवे दिवस.
आठवे दिवस?
आठ दिवस.
आठ आठ दिवस होती असं. मग तुझी शाळा तर बुडून गेली का ग? हं?
काय?
शाळा तर बुडली मग तुझी.
शाळा बुडली.
हं?
बुडली नाही.
आणि मग?
राहिली.
हं?
राहिली.
शाळा बुडली नाही का? पण तुझी तू शाळा मामाच्या गावाला गेली?
अशा नाही, शाळा बुडली नाही, शाळा राहिली बुवा असा.
हां, नाही, तू मामाच्या गावाला गेली मग तुझे शाळेचे दांड्या पडल्या मग.
हं?
नाही.
मग मग तू तिकडे गेली होती, मग इथे तुझ्या वाटचं शाळेत कोण गेलं?
सिद्धू.
सिद्धू. आणि तुम्हाला शिकवायला कोण आहे ग?
ताई.
कोणती ताई?
अंगणवाडीतली.
आणि ती ग- गाणे बी शिकवते का मग? हं? मग काय काय शिकवते मग?
अभ्यास करे.
अन को- कोणता अभ्यास देते ग ती?
पाठीवरला.
पाठीवरलं म्हणजे काय काय? हं?
एक दोन.
एक दोन अजून ए बी सी डी ते लय पाठ आहे ग तुझी ना?
हम्म. हम्म.